नमस्कार, भाविक भक्तिमय या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आता आपण पाहणार आहात गुरु शुक्राचार्य हे असुरांचे गुरु कसे बनले याची माहिती आपण आज माझ्या भाविक भक्तिमय या चॅनलच्या द्वारे घेणार आहात. यापूर्वीचा माझा व्हिडिओ आपला भारत देश आत्तापर्यंत विश्वगुरु न बनण्यामागचे कारण काय हे त्या व्हिडिओतून पाहू शकता. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आता चला पाहूया गुरु शुक्रचार्य असुरांचे गुरु कसे झाले. शुक्राचार्य गुरु शुक्रचार्य हे आत्तापर्यंतच्या सर्वात मनोरंजक ऋषींपैकी एक आहेत. त्यांचे जीवन चमत्कारापेक्षा कमी नाही आणि खरोखरच रहस्याने भरलेले होते. महान ऋषी महर्षी भृगु आणि काव्यमाता यांचे पुत्र होते आणि नंतर शुक्राचार्याने ऊर्जस्वतीशी विवाह केला. देवी भागवत पुराणानुसार शुक्राचार्य लहानपणी अतिशय तेजस्वी होते आणि ते ऋषी अंगिरसा यांच्याकडे वेदांचा अभ्यास करण्यासाठी गेले. तथापि आपला पुत्र बृहस्पती यांचा गुरु अंगिरसाच्या कृपेमुळे ते व्यथित झाले, म्हणून ते नंतर ऋषी गौतम यांच्याकडे शिकायला गेले. अत्यंत कुशल असल्याने शुक्राचार्याने शिवासाठी अनेक वर्ष तपश्चर्या केली आणि मृत संजीवनी हे सूत्र प्राप्त केले, जे मृतांनाही जिवंत करते. ही महान व्यक्ती असणे आश्चर्यकारक आहे, परंतु तरीही अद्वितीय नाही. त्याऐवजी ते असुरांचे गुरु होते हे त्यांना इतर सर्वांपेक्षा वेगळे करत होते. गुरु शुक्राचार्य असुरांचे गुरु शुक्रचार्य आणि त्यांनी असुरांना त्यांच्या कठीण काळात कसे वाचवले हे आपण ऐकले आहे. ते असुरांबद्दल नेहमीच अनुकूल होते आणि त्यांचे गुरुही होते. त्यांनी मृत संजीवनी मंत्रात प्रभुत्व मिळवले होते, ज्यांच्या मदतीने त्यांनी देव आणि असुर यांच्यातील युद्धात मरण पावलेल्या हजारो असुरांचे पुनरुत्थान केले. एकदा त्यांचा विद्यार्थी कच याला मृत संजीवनी मंत्र शिकवला गेला होता. जेव्हा इतर असुरांनी कचाचा वध केला, त्याच्या हाडांचा चूर्ण करून ते पेयात मिसळले आणि शुक्राचार्यांना ते प्यायला लावले. कुकर्म जाणून शुक्राचार्यांनी कचाला पोट पाडून बाहेर यायला सांगितले आणि कच बाहेर आला आणि त्याच मंत्राच्या सहाय्याने शुक्राचार्यांना पुन्हा जिवंत केले.
आमच्याप्रमाणेच इतरांनाही या महान ऋषीबद्दल कुतूहल होते, ज्यांनी असुरांची बाजू घेतली आणि इतर अनेक मनोरंजक कृत्ये केली, ज्याने भगवान शिव देखील व्यथित झाले. महाभारताच्या शांती पर्वात धर्मराज भीष्म पितामहांना प्रश्न विचारतात, प्रसिद्ध शुक्राचार्याने देवांचा द्वेष का केला आणि असुरांची बाजू का घेतली? ही महान व्यक्ती कोण आहे आणि त्याचा इतिहास काय आहे? आपल्यापैकी अनेकांना याबद्दल माहिती नाही. देव आणि असुर यांच्यात वैर का होते हे देखील त्याला जाणून घ्यायचे होते. त्यामुळे भीष्म प्रसन्न झाले आणि त्यांनी पूर्वी ऐकल्याप्रमाणे शुक्राचार्यांची संपूर्ण कथा सांगितली. चॅनल सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद. महान ऋषी ज्याच्यावर चालले होते त्या कृती आणि पाऊले यांची दोन प्राथमिक कारणे होती. दंतकथा सांगतात की भगवान इंद्राने ऋषी अग्निरसांप्रमाणेच बृहस्पतीला अनुग्रह दिला होता आणि त्यांच्याशी युतीही केली होती. इंद्र आणि बृहस्पती यांच्या युतीमुळे शुक्राचार्याला त्यांच्यात अहंकाराचा त्रास होता. नंतर बृहस्पतीला देवांचे मुख्य पुजारी म्हणूनही नाव देण्यात आले, ज्यामुळे शुक्राचार्य नाराज झाले. तथापि भृगूचा पुत्र हा अनेक बाबतीत देवांचा मुख्य पुजारी पदासाठी अंगिरसाच्या पुत्रापेक्षा चांगला पर्याय नव्हता. त्यामुळे शुक्राचार्यांनी देवांना नापसंती दर्शवली आणि या पक्षपाताचा बदला घेण्यासाठी असुरांची बाजू घेतली. तथापि शुक्राचार्यांच्या युतीपूर्वी असुरांचा देवांकडून सहज पराभव होत असे असे मानले जाते. देवतांच्या सहज विजयानंतर अनेक असुर युद्धात मारले जायचे. हे पाहून शुक्राचार्यांनी मित्र संजीवनी मंत्रासाठी भगवान शिवाकडे जाण्याचा निर्णय घेतला, ज्याचा वापर करून शिव मृतांना परत आणू शकेल. याचा अर्थ इंद्र आणि देवांसाठी एक मोठी समस्या असेल. त्यामुळे देवांना घाबरलेल्या असुरांनी त्या काळात वडिलांच्या आश्रमात आश्रय घेतला. अशाच एका दिवशी शुक्राचार्य आपल्या वडिलांच्या आश्रमापासून दूर शिवाची तपस्या करीत होते. शुक्राचार्याच्या उपस्थितीशिवाय संधी शोधून भगवान इंद्र आणि काही देवांनी शुक्राचार्याच्या आश्रमावर हल्ला केला. तथापि शुक्राचार्यांची आई काव्यमाता तिच्या योगिक शक्तींनी असुरांचे रक्षण करते आणि भगवान इंद्राचा पराभव होतो.
म्हणून देवांनी भगवान विष्णूला मदतीची विनंती केली आणि भगवान विष्णू त्यांच्या बचावासाठी येतात आणि त्याद्वारे आपल्या सुदर्शन चक्राने काव्यमातेचा शिरच्छेद करतात. महर्षी भृगू आणि विष्णू लक्ष्मी हे पाहून शुक्राचार्यांचे वडील आणि काव्यमातेचे पती ऋषी भृगू विष्णूला शाप देतात की हे विष्णू, स्त्रीची हत्या करून तू धर्मभंग केला आहेस आणि मी तुला मानव म्हणून सात जन्म घेण्याचा शाप देतो. तथापि नंतर ऋषी भृगूने आपली पत्नी काव्यमातामध्ये प्राण ओतला. द्वेषामुळे शुक्राचार्य भगवान विष्णू आणि भगवान इंद्र यांच्यावर क्रोधित झाले होते, कारण त्यांच्या आईचा शिरच्छेद करण्याचे एक कारण असल्याने त्यांनी असुरांचे गुरु होण्याचा निर्णय घेतला. शुक्राचार्य अत्यंत विद्वान असल्यामुळे देवांचे हे फार मोठे नुकसान होते. तो बृहस्पतीचा अनेक वेळा पराभव करत आणि आपला मित्र संजीवनीच्या ज्ञानाने अनेक असुरांना मृत्यूपासून पुन्हा जिवंत करत. या सर्व कारणांमुळे गुरु शुक्राचार्य हे असुरांचे गुरु बनले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आणि हो, अजूनही माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर अशाच प्रकारचे भक्तिमय व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारील घंटीचं बटन दाबा, त्यातून ऑल निवडा, जेणेकरून माझ्या सर्व व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पहिला पोहोचेल. धन्यवाद.